आज मनसेची अवस्था काय आहे हे सर्वांना माहिती आहे. मनसेची अवस्था ही उनसे अर्थात उमेदवार नसलेली सेना अशीच झाली. राज ठाकरे लग्न दुसऱ्याचं असताना स्वतः नाचत आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. तिथे ते बोलत होते. राज ठाकरे यांना निवडणूक लढवायची नाही, त्यामुळे ते काहीही बोलत आहेत. त्यांना कुणाला काही पुरावाच द्यायचा नाही. राज ठाकरे यांनी माझ्यावर बसवलेले मुख्यमंत्री असल्याची टीका केली. मात्र मला जनतेने मुख्यमंत्री पदावर बसवलं, तुम्हाला मात्र घरी बसवलं, तुमचा सुपडा साफ केला, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. राज ठाकरेंची अवस्था आधे इधर आधे उधर, बाकी मेरे पीछे आओ अशी झाली असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. काही वर्षांपूर्वी अशोक चव्हाण म्हणायचे राज ठाकरे डराव डराव करतात, आता मात्र त्यांनाच किरायाने आणले आहे, असा आरोपही त्यांनी केला. अशोकरावांना सभेसाठी किरायाने लोक आणावी लागतात. आम्ही मंच किरायाने आणतो, हे लोक किरायाने आणतात. आता तर त्यांनी नेता देखील किरायाने आणला. आपल्या समर्थनार्थ किरायाने नेता आणण्याचा पॅटर्न आणला आहे, अशी टीकाही त्यांनी केली.
नांदेडमध्ये महायुतीचा झंझावात असा आहे की आता अशोकरावांना किरायानं लोक आणावे लागतात. आमची सभा होते, आम्ही मंच किरायाने आणतो, खुर्च्या किरायाने आणतो, पण लोक आम्हाला आणावे लागत नाही, नेते आम्हाला आणावे लागत नाही. अशोकरावांची अवस्था बघा, त्यांनी मंच किरायाने आणला, त्यांनी खुर्च्या किरायाने आणल्या, त्यांनी माणसं किरायाने आणले आणि काल नेता देखील किरायाने आणला. म्हणजे त्यांना आता एक नवीन पॅटर्न या महाराष्ट्रामध्ये अशोकरावांनी तयार केला. किरायानं नेता आणि किरायानं पक्ष आणून आपल्या समर्थनार्थ भाषण आता अशोकराव करत आहेत. पण अशोकराव, तुम्ही कोणाला आणलं या ठिकाणी? कोणाला आणलं? अरे बाबा, काय अवस्था आहे त्या राज ठाकरे त्यांच्या मनसेची. तो मनसे पहिले होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मग तो झाला मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना, आणि त्याच्यानंतर झाला उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना. म्हणजे काय अवस्था आहे, लग्न दुसऱ्याच आणि हे नाचून राहिले आहे.
आपल्याकडे म्हणतो ना, बघा बघा रताळ्याला म्हणताय केळं आणि दुसऱ्याच्याच लग्नात नाचतं खुळं, अशा प्रकारची अवस्था आहे. पण अशोकराव, ज्या लोकांना या ठिकाणी कधी खेळताच आलं नाही, जे पहिल्या बॉलवर आउट झाले, असे नेते आणून तुम्ही जे मोदी रोज सेंचुरी मारतात यांच्यावर कितीही आग पाखड केली तरी देखील जनता मोदींसोबतच राहणार आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, राज ठाकरेंचं देखील मला आश्चर्य वाटतं. ते आले आणि काय काय बोलले हो, वाटेल ते बोलले. यांचं बरं आहे, यांना खेळायचंच नाहीये, त्या पुरावा द्यायचा नाहीये, जे मनात येईल ते बोललं आणि निघून गेलं. पण बंधू भगिनींनो, माझ्याबद्दल ते असं म्हणाले, हा बसवलेला मुख्यमंत्री आहे. अरे मला लोकांनी बसवलं, मला मोदीजींनी बसवलं, तुम्हाला घरी बसवलं, मला मुख्यमंत्री पदावर बसवलं. आणि गेल्या 5 वर्षामध्ये या मुख्यमंत्र्यांनी काय करून दाखवलं हे महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं. आणि म्हणूनच ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, सगळीकडे आम्हाला निवडून दिलं आणि तुमचा सुपडा साफ केला. आता राज ठाकरेंची अवस्था कशी आहे माहिती आहे? आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. एकही राहिला नाही, एकही राहिला नाही. बंधू भगिनींनो, अशा किरायाच्या लोकांच्या भरोशावर निवडणुका जिंकता येत नाही.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.